मैत्रिणीनो सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्यावरती बऱ्याच त्यांचे खूप कमेंट आल्या ते आपल्या ब्लाऊजचा शिलाईचा व्हिडिओ व्हायरल झाला ना त्याच्यावरती ब्लाऊज मी टाकला होता शिवलेला त्याच्यावरती का कटिंग दाखवा म्हणून या ठिकाणी आपणही चौतीस साईजची बघा ब्लाऊज कटिंग बघणार आहोत सुरुवातीला पेपर पॅटर्न कट करून घ्यायचे नंतर तेच ब्लाऊजवर ठेवायचे आणि कटिंग करायचे सोप्या पद्धतीने या ठिकाणी जी पूर्ण उंची आहे ब्लाऊजची ती आपल्याला मोजून घ्यायची आहेत या ठिकाणी तेरा इंच घेतलेली आहेत छाती आहे आपली चौतीस इंचाची आणि जे कमर आहे ते तीस इंच आहे आपली बाई लांबी घ्यायची आहे ती पाच इथं मी घेतलेली आहे तुम्ही तुमची जे असेल ती तुम्ही घेऊ शकता आणि बाई घेर म्हणजे दंड घेर आपला आणि पाठीमागचा गळा एवढी सारी माप आपल्याला लागणार आहेत चला तर व्हिडिओला सुरुवात करूया या ठिकाणी पेपर बघा मी इथं डबल फोल्ड घेतला आहे जी बंद बाजू आहे ती आपल्या साईडला ठेवायची आता बंद साईडने बघा आपली जी उंची आहे ती टाकायची आहे या ठिकाणी आपली ब्लाउजची उंची तेरा इंच आहे आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे तर चौदा वरती बघित आपल्याला खून करून घ्यायचा आहे या ठिकाणी चौदा वरती खून केल्यानंतर बघा इथंच आपल्याला अडीच वरती बघा गळ्याचा निशाण लावायचं आहे आणि इथं पुढं तीन इंच आपलं शोल्डर आहे बघा चा आपलं पूर्ण शोल्डर तयार झाला आहे आता इथं आपण मुंडा घ्यायचा आहे तिथून बघा सरळ सहा इंचावरती इथं बघा मुंडेच लावलं आता इथं आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे तर इथं बघा येतो साडेआठ इंच येतो चौथा भाग म्हणजे जे पत्तीस आपले चौतीस आहेत ना त्याचे चार भाग करायचे या ठिकाणी बघा साडेआठ येत या ठिकाणी आपण दीड ते दोन इंच शिवाय मार्जिन घ्यायचं आहे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बघा मी दीड इंच घेतलेला आहे तुम्ही दोन सुद्धा घेऊ शकते जर नवीन शिकणारे बघा या पद्धतीने इथं आपण हे करून घेतलं आहे आता कमरेकडं आपलं कमर आहे तीच तर इथं बघा साडेसात इथं चौथा एक इंच आपलं टपसाठी जातं आणि दीड इंच शिलाई मार्जिंग टोटल आपलं बघा अडीच इंच इथून पुढं आपण घ्यायचं आहे या पद्धतीने तुम्ही इथं बघू शकता परफेक्ट आपली

देऊन घ्यायचं आहे सेफ आता सेफ देऊन घाल पण कसं आहे या ठिकाणी अडीच वरती आपला गळा आहेत ना इथं बघा अडीच वरती इथे गळा आहे आता इथं पुढचा गळा टाकायचा आहे आपण ब्लाउजचा पुढचा गळा टाकायचा आहे या ठिकाणी साडेपाच इंच मी घेत आहे जेवढा इथं वरती घेतला आहे तेवढंच तिथं खालती पण घेणार आहेत मी इथं आपण डीप वगैरे करायची काहीच गरज नाही आहे या पद्धतीने इथं बघा असं एक राऊंड शेप देऊन घ्यायचं गळ्याला इथं राऊंड शेप देऊन घेतला आहे गळ्याला बघा मी आता इथं आपण जी योगपट्टी आहेत ना तिथं माप टाकायचं आहे इथं मी बघा इंच आहे आणि इथं घ्यायचं आहे आपण अडीच इंच या पद्धतीने आता आहेत ना आपल्याला जॉईन करून घ्यायचं बघा या पद्धतीने आता इथं इथं माप टाकायचं आहे आपल्याला काय करायचं आहे साडेपाच इंचावरती तिथं आता इथून काय करायचंय आपल्याला इथं बघा अडीच इंचावरती एक निशाण आणि एक इच आहे दोन इंचावरती असे दो निशाण आपण लावून ठेवायचे आहे एक आहे अडीच आणि एक आहे दोनच आता इथून आपल्याला एक इंच वरती बघ लावायचं आता हे जॉईन करून द्यायचं आहे या पद्धतीने म्हणजे आपलं कटरचा सेफ आहे ना व्यवस्था असा येतो बघू शकते कटरचा सेट पण आखून झालेला आहे आता तुम्हाला कटिंग करून दाखवते मी बघा हे फोल्ड आहेत ना हे आपण आता कट करून घेऊ म्हणजे आपले पाठीमागचा आणि पुढचा भाग तयार होतो आता हा पाठीमागचा भाग तयार झाला आहे आपला आता हा पुढचा भाग आहेत नाही बघा सुद्धा ते थायचं आपल्याला कट करून घ्यायचा आहे आता ही योगपट्टी आहे आपण कट करून घेऊ बघा हा पाठीमागचा भाग ही योग पट्टी आणि साईड आहेत आता आपण काय तो आहे जे आपली कटोरी आहेत ना ती आपल्याला वाढून द्यायचे आहेत या ठिकाणी बघा असं ठेवायचे आहे आपल्याला कटोरी आपल्याला आहे तसे आखून घ्यायची आहेत बघा अगर आहे तशी आखून घ्यायची एकदम परफेक्ट अशी जशी आपल्या हायत तशी आता इथं बघा आपण आखून घेतलेलं आहे आता आपण काय करायचं आहे इथं बघा इथं दीड इंच वाढवायचं आहे आणि या साईडला सुद्धा दीड इंच वाढवायचं आहे दीड इंच वाढवली या ठिकाणी आपण फक्त अर्धा इंच वाढवायचं आहे तुम्ही हा टेप सुद्धा मिळू शकते बघा या ठिकाणी आपण अर्धा इंच फक्त वाढवायचं आहे आता आपण हा आणि हा भाग बघा व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे बघ कटोरला सेफ देऊन घ्यायचं व्यवस्थित आता हे करायचं आपला हा आणि हा इथून बघ आपला अर्धा इंच खाली यायचं आहे तर हा भाग आणि हा भाग बघा इथं आपण वाढवायचं नाही फक्त खालती घेऊन असा जॉईन करून घ्यायचा आहे या पद्धतीने आपण हे करून घ्यायचं आहे आकार देऊन घ्यायचा गोल आता याचा काय ना इथं मध्य काढायचं बघ इथं किती आठ येतं तिथं आपण चार वर तिथं मध्य काढायचा आता इथून सुद्धा आपण बघा खालती दीड इंच घ्यायचं आहे दीड इंच हा पॉइंट आणि हा पॉईंट बघ आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे बघ अशा पद्धतीने आपली कटोरी वाढून झाली आहे कट करून घेऊ एकदम परफेक्ट असे आपली पटोर तयार झाले आहेत आता आपण मला दाखवते मी बाई दाखवते जेवढी आपली बाई असे आपण तेवढी घ्यायची आहे इथे बघा आपली पाचची होती आपण एक इंच जास्त घेऊ सहाची घेऊ आता या ठिकाणी आपण घ्यायचं आहे बघा आपण छातीत बघितलेला तोच घ्यायचा आहे आपल्याला साडेआठ इंच आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे बघा नऊ इंचावरती असे घ्यायची आहे इथे बघा बॉक्स तयार करून घेऊ आपण आता इथून आपण बघा अडीच इंचावरती एक खून करून घ्यायचे आहे इथून दोन इंचावरती बघ एक दोन इंचावरती आणि या ठिकाणी आपण काय कसं आहे दंड घे घ्यायचा आहे इथे सावरती आपला दंड घे पुढे इथं दीड इंच आपलं शिलाई मार्जिन या पद्धतीने आता बघ आपल्याला काय कसं आहे या पद्धतीने असं माश्यासारखा सेट देऊन घ्यायचं आहे या आपलं किशनचं मास आय एकदम आहे असे काप नाही करून घ्यायचं आहे बघा पुढचं असे थायत ना इथून बघा असा आधा इंच थोडासा जास्त कट करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने आपली बाईक कटिंग सुद्धा झाले आहे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा व्हिडिओ आवडशी लाईक करा शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तू आता कुठल्या पण साईजचे समजा पेपर कटिंग पाहिजे असेल तर नक्की सांगा नक्की दाखवेन मी हे बघा ते कागद आहे वगैरे दिसणार नाही कापडावर हे बघा किती सुंदर असे आपली कटोरी सुद्धा आल्या चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद सगळ्यांना